नमस्कार. हॉस्पिटलमध्ये व्यंकू महाराज, इंदू, मोठ्याबाई आणि तो नवीन आलेला इन्स्पेक्टर असे सगळेच तिथे उपस्थित असतात. व्यंकू महाराज पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट ऐकून एकदम धक्का लागलेल्या अवस्थेत असतात, कारण त्या पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये असं सांगण्यात आलेलं असतं की या गोपाळने स्वतःचाच जीव स्वतः संपवला आहे, म्हणजे स्वखुशीने फाशी घेतली आहे. व्यंकू महाराज म्हणत असतात, माझा मुलगा गोपाळ असं काही करूच शकत नाही, त्याने स्वतः स्वतःचं आयुष्य संपवण्याचं कोणतं कारणच नव्हतं. त्यावर मात्र आता इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज थांबा, तुम्ही तुम्ही सध्या शांत व्हा. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू काय बोलतेस तू हे? आज माझ्या मुलाची काय अवस्था आहे पाहतेस ना तू? आणि हे नवीन आलेले इन्स्पेक्टर म्हणतात गोपाळने फाशी घेतली म्हणून तुला तरी पटतंय का? त्यावर मात्र इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज मी काय म्हणते ते ऐका. आणि अशातच आता थेट इंदू त्या नवीन इन्स्पेक्टरला म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब खरं तर या प्रकरणात काय सत्य आहे आता तुम्हीच बोला. त्यावर तो इन्स्पेक्टर म्हणत असतो, काय गं इंद्रायणी, तू काय स्वतःला शहाणी समजतेस का? काय ग, माझी उलट तपासणी करणार का तू? त्यावर इंदू म्हणत असते, मी तुमची उलट तपासणी करतच नाहीये, उलट मी तुमच्याशी सभ्यतेने बोलते, पण तुम्हीच अरेरावी करताय. त्यावर तो इन्स्पेक्टर म्हणत असतो, काय काय म्हणायचं काय तुला? आणि अशातच आता इंदू म्हणत असते, तुम्ही जर स्वतःहून स्वतः स्वतःच्या कर्माची कबुली द्यायला तयार नसाल ना तर मला तुमच्या वरपर्यंतच्या ऑफिसरपर्यंत जावं लागेल. हे वाक्य ऐकल्यावर आता तो इन्स्पेक्टर म्हणत असतो, तुला काय करायचं ते कर, तू मला धमकी देतेस का? लक्षात ठेव, या पोलीस स्टेशनमध्ये मी स्वतः राजा आहे, मला मनाला येईल ते करतो मी, जा कोणाला बोलवायचं ते बोलव. हे वाक्य ऐकल्यावर इंदूचं टाळकं सटकतं. लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू हा ना खूप माजलेला आहे, याच्याबरोबर बोलण्यात काहीच अर्थ नाहीये. आणि अशातच आता थेट इंदूने आधीपासूनच या इन्स्पेक्टरवरच्या वरच्या कमिशनरला आधीच बोलवलेलं असतं. आता आपला मेन साहेब त्या जागी येणार आहे हे त्या इन्स्पेक्टरला माहीतच नसतं. आणि अशातच आता तिथे अरेरावी करण्याच्या घोषामध्ये समोर आलेल्या आपल्या साहेबाला पाहून तो इन्स्पेक्टर चांगलाच हादरतो. आणि अशातच आता तो थेट बोलू लागतो, कमिशनर साहेब तुम्ही? त्यावर लगेचच आता कमिशनर साहेब म्हणतात, हो काय नालायकपणा चालवलाय तुम्ही, स्वतःचं कर्तव्य तुम्हाला कळत नाहीये का?
जनतेला माझ्यापर्यंत यावं लागतंय, मग तुम्ही काय फुकट पगार घेणार का? त्यावर मात्र तो इन्स्पेक्टर म्हणत असतो, कमिशनर साहेब, मुळात तर तुम्हाला इथे यायची काहीच गरज नव्हती. ही जी इंदू आहे ना, ही छोट्याशा प्रकरणाला खूप मोठी दिशा देत आहे. हिच्या धीराने स्वतः आत्महत्या केली आहे, तरीही त्या आत्महत्याला ही मर्डर असं चित्र देऊ इच्छिते. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट इंदू म्हणत असते, कमिशनर साहेब, खरं तर हा मर्डरच आहे, पण तुमचा हा इन्स्पेक्टर याला आत्महत्या अशी दिशा देऊ इच्छितोय. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, हो हो मोठे कमिशनर साहेब, खरं तर माझा मुलगा आत्महत्या करणं शक्यच नाहीये. त्यावर लगेचच आता कमिशनर साहेब म्हणत असतात, ठीक आहे, तुम्ही जे काही म्हणताय ते एक वेळ मी मान्य करतो, पण का असं वाटतंय तुम्हाला की याचा मर्डर झाला आहे? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, कमिशनर साहेब, तुम्ही यायच्या आधीच मी तुम्हाला काही पुरावे पाठवून दिले आहेत, ते तुम्ही जर निरखून पाहिले असतील तर तुमच्या लक्षात येईल संपूर्ण केस कशी आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता कमिशनर साहेबांनी ते आधीच पुरावे पाहिलेले असतात, त्यांच्या सगळं काही लक्षात येतं आणि मग कमिशनर साहेब म्हणत असतात, इंद्रायणी बरोबर बोलताय तुम्ही, मलाही तुमचं म्हणणं पटतंय, ही आत्महत्या असूच शकत नाही. आमच्या या इन्स्पेक्टरकडून खरंच काहीतरी तपासांती चूक झाली असावी. आणि अशातच आता कमिशनर साहेबांनी त्या इन्स्पेक्टरला स्पष्ट असं म्हटलेलं असतं, तुम्ही तपास योग्य पद्धतीने केलाय का? त्यावर मात्र इन्स्पेक्टर म्हणत असतो, हो कमिशनर साहेब, मी अगदी झिरोपासून वरपर्यंत तपास केलाय, याच्यामध्ये कोणाचाही हात नाहीये, तर या व्यक्तीने स्वतः स्वतःला मारलंय, आत्महत्या केली आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता तिथे श्रीकलाला थेट इंदूने आधीच बांधून ठेवलेलं असतं कोपऱ्यात. इंदू लगेचच श्रीकलाला तिथे सगळ्यांसमोर आणते आणि सटासट तिच्या कानाखाली देत म्हणते, बोल इथे गोपाळ बरोबर नेमकं काय केलं तुम्ही? त्यावर श्रीकला म्हणत असते, मी काही केलेलं नाहीये. आता असं जेव्हा श्रीकला म्हणत असते त्यावेळेला इंदू म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेव, हे प्रकरण जर फायनली पोलिसांमाध्यमातून कोर्टात गेलं ना तर कोर्ट तुला जी काही शिक्षा करेल ना ती खरंच तुला खूप भारी पडणार आहे. पण इथेच आधी जर तू तुझा गुन्हा कबूल केलास तर मात्र मी तुला खात्रीने सांगू शकते तुझ्या शिक्षेमध्ये आपण काहीतरी कमीपणा आणू शकतो. त्यावर मात्र आता श्रीकला म्हणत असते, इंदू प्लीज मला या प्रकरणात नको ओढू, एकतर माझा नवरा गेलाय आणि तरीही तू मला जर त्यासाठी दोषी मानत असशील किंवा दोषी ठरवत असशील तर खरंच माझ्यासारखी अभागी मीच. अशातच आता इंदू म्हणत असते, खरं तर ना स्वतःच्या नवऱ्याला मारण्याचा तू जो काही प्लॅन केला होतास ना तो प्लॅन मी इथे सगळ्यांसमोर आता जर परफेक्ट सांगितला ना तर मात्र लक्षात ठेव, इथल्या इथे तुला फाशीची शिक्षासुद्धा होऊ शकते. त्यावर मात्र आता कमिशनर म्हणत असतात, मिस इंद्रायणी, नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला? त्यावर लगेचच आता इंद्रायणी म्हणत असते, खरं तर कमिशनर साहेब, तुमचा हा इन्स्पेक्टर विकला गेलाय, हिच्या बापाने विकत घेतलंय, हिचा बाप पोपटराव लांडगेने तुमच्या इन्स्पेक्टरला. हे वाक्य ऐकल्यावर कमिशनर म्हणत असतात, मिस इंद्रायणी, एवढा मोठा आरोप करायच्या आधी खरंच तुमच्याकडे त्याविरोधात कडक काही पुरावे आहेत का? नाहीतर तुम्हालाही असं बोलल्याबद्दल शिक्षा होऊ शकते. लगेचच आता इंद्रायणीने एक जबरदस्त व्हिडिओ कमिशनर साहेबांच्या हातात दिलेला असतो. तो व्हिडिओ ज्या वेळेला कमिशनर साहेब पाहतात त्या व्हिडिओमध्ये हा जो इन्स्पेक्टर असतो तो पोपटराव लांडगेशी बोलत असतो आणि त्यात पोपटराव लांडगे असं म्हणत असतो, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, तो जो गोपाळ आहे ना गोपाळ, त्या गोपाळाला तर मी माझ्या स्वतःच्या हाताने फास लावणार आहे, पण त्या सगळ्या प्रकरणाला तुला सुसाईड अशीच दिशा द्यायची आहे. त्यावर तो इन्स्पेक्टर त्या व्हिडिओमध्ये असं बोलताना दिसत असतो, अहो साहेब, पैसा द्या तुम्ही मला, मी तुमचंच काम करीन, नका काळजी करू, नोकरी कायद्याची करतो, पण काम तुमचं करून पैसा कमवीन मी. त्यावर पोपटराव लांडगे म्हणत असतो, किती पैसा पाहिजे तुला? त्यावेळेला त्या इन्स्पेक्टरने पाच लाख रुपये त्या पोपटराव लांडगेकडून घेतलेले असतात. त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे आपल्या इन्स्पेक्टरची पूर्ण लायकी कमिशनर साहेबांना दिसल्यामुळे कमिशनर साहेब म्हणत असतात, काय पाहतोय मी हे सगळं? त्यावर तो इन्स्पेक्टर लगेचच आता कमिशनर साहेबांच्या पायावर पडतो आणि म्हणत असतो, साहेब साहेब प्लीज मला या सगळ्या प्रकरणात अडकवू नका, खरं तर या प्रकरणातून माझी सुटका करा, मला या माणसाने पैशाची लालच दिली म्हणून मी सगळं केलं. त्यावर कमिशनर म्हणत असतात, पैशाची लालच दिली म्हणून तुम्ही काही करणार का? आता त्या व्यक्तीचा नाहक त्यात जीव गेलाय, त्याची भरपाई तुम्ही कशी करणार? त्यावर मात्र तो इन्स्पेक्टर म्हणत असतो, खरंच त्याची भरपाई तर मी नाहीच करू शकत, पण खरंच या पोपटराव लांडगेच्या बोलण्याला भुलून मी हे सगळं केलंय, पण खरं तर त्या गोपाळचा जीव पोपटराव आणि ही श्रीकला दोघांनी मिळून घेतलाय. आता श्रीकलाचं नाव इन्स्पेक्टर साहेबांच्या तोंडातून ऐकल्यावर व्यंकू महाराज भलतेच चिडतात. व्यंकू महाराजांनी मागचा पुढचा विचार न करता सटासट श्रीकलाचं थोबाड फोडायला सुरुवात केलेली असते. श्रीकलाचे गाल अतिशय लालम लाल करून टाकलेले असतात आणि शेवटी ती चक्कर येऊन खाली पडते. अशातच आता कमिशनर साहेब म्हणत असतात, व्यंकट दिग्रसकर थांबा, तुम्ही अशा पद्धतीने कायदा हातात घेऊ शकत नाही आणि एका महिलेवर हात उचलण्याचा प्रकार तुम्ही करू नका, नाहीतर आम्हाला तुम्हाला तुरुंगात टाकावं लागेल. त्यावर इंद्रायणीने लगेचच आता व्यंकू महाराजांना थांबवलेलं असतं. व्यंकू महाराज स्वतःचे अश्रू थांबवू शकत नसतात आणि अशातच आपण पाहतोय थेट कमिशनर साहेब म्हणत असतात, व्यंकट दिग्रजकर, मी तुमची स्थिती समजू शकतो. तुमच्याच सुनेने तुमच्याच मुलाला मारण्याचं जे काही कारस्थान केलं आहे ना ते तुमच्यासाठी महाभयंकर आहे. पण मी तुम्हाला शब्द देतो, तुमच्या सुनेला आणि तिच्या बापाला कडकातील कडक शिक्षा मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करीन. त्यावर लगेचच आपण पाहतोय व्यंकू महाराज म्हणत असतात, इन्स्पेक्टर साहेब किंवा कमिशनर साहेब, तुम्ही बोलताय व सगळं ठीक आहे, पण अशाने माझा मुलगा परत येणार आहे का? त्यावर मात्र आता कमिशनर साहेब म्हणत असतात, नाही ना साहेब, एकदा गेलेला व्यक्ती कसा काय परत येईल? त्यावर मात्र आता इंदू म्हणत असते, येणार. आता इंदूने असं वाक्य म्हटल्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू काय म्हणालीस तू? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज, खरं तर हे सगळं जे काही चाललंय ना ते एक नाटक होतं. हे वाक्य ऐकल्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, नाटक? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, हो नाटक, पण प्लीज सगळ्यांनी मला समजून घ्या, हे नाटक करण्यामागे माझं एक मोठं कारण होतं. त्यावर मात्र कमिशनर म्हणत असतात, इंद्रायणी कसलं नाटक, आम्हाला सुद्धा कळलं पाहिजे नेमकं कसलं नाटक केलंय तुम्ही. त्यावर इंदू म्हणत असते, गोपाला फासावर लटकवण्यासाठी या पोपटराव लांडगे आणि श्रीकलाचा हात असल्याचं ह्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे समोर येत आहे. ज्यावेळी गोपाळला पोपटराव आणि या श्रीकलाने फासावर लटकवलं होतं, त्यानंतर जर योग्य वेळी मी आणि पप्या तिथे पोहोचलो नसतो तर आज गोपाळ आपल्यात नसता. आता हे नसता हे वाक्य ऐकल्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, म्हणजे म्हणजे माझा गोपाळ जिवंत आहे? त्यावर मात्र इंदू म्हणत असते, हो व्यंकू महाराज, तुमचा आमचा आपला गोपाळ जिवंत आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू काय बोलतेस तू, हे खरं बोलतेस का? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, हो. त्यावर लगेचच आता कमिशनर साहेब म्हणत असतात, मग हे सगळं करायची काय गरज होती? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, कमिशनर साहेब, जर मी हे सगळं केलं नसतं तर तुमच्या या नालायक इन्स्पेक्टरचा खरा चेहरा तुमच्यासमोर कसा आला असता? पोपटराव लांडगे आणि श्रीकला खरंच या सगळ्या गुन्ह्यामधून सपशेल सुटली असते की नाही? त्यावर लगेचच आता कमिशनर साहेब म्हणत असतात, अगदी बरोबर आहे तुझं, पण गोपाळ आहे कुठे? अशातच आता इंदू लगेचच आवाज देते, गोपाळ गोपाळ ये बाहेर, तुझी बाहेर यायची वेळ झाली आहे. आता गोपाळला आधीपासूनच इंदूने त्याच रूममध्ये कोपऱ्यात लपवून ठेवलेलं असतं. मग गोपाळ बाहेर आलेला असतो. गोपाळला बाहेर आलेलं पाहून व्यंकू महाराज लगेचच गोपाळला खूप प्रेमाने मिठी मारतात. आणि हे पहिल्यांदा घडलेलं असतं की गोपाळही ओक्साबोक्शी रडत असतो. गोपाळ म्हणत असतो, बाबा बाबा मला माफ करा, मी कधीच तुमचं ऐकलं नाही, तुमच्या विरोधात गेलो आणि त्याची शिक्षा मी भोगली. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, बाळा तुला माफी मागायची गरज नाहीये, मुलं चुकतात, त्यांची चूक पोटात घालण्यासाठीच मोठे असतात, तू नको स्वतःला दोष देऊन घेऊ. अशातच आता थेट व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू खरंच तू माझ्या मुलाला सेफली ठेवलंस, त्यासाठी मी तुझे कसे आभार मानू मलाच कळत नाहीये. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज तुम्ही गुरु आहात माझे, तुम्ही जर अशा पद्धतीने माफी मागून जर माझ्यावर पाप चढवणार असाल तर कसं चालेल. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, गप ग वेडी. आणि अशातच आपण पाहतोय गोपाळ लगेचच म्हणत असतो, मोठ्या बाई मोठ्या बाई मला माफ करा, मी तुम्हाला दुखवलं असेल तर, खरंच तुमच्या विरोधात कधी जायला नको होतं मी, आता तर तुमचं सगळ्यांचं ऐकणार मी, पण ही श्रीकला आणि तो पोपटराव लांडगे या दोघांना कडकातील कडक शिक्षा तुम्ही मिळवून दिलीच पाहिजे, नाहीतर माझ्या हातून काहीतरी अघटित घडू शकतं. त्यावर लगेचच आता कमिशनर साहेब म्हणत असतात, गोपाळराव तुम्हाला काही करायची गरज नाहीये, खरं तर आता पोपटराव लांडगे, श्रीकला आणि आमचा हा नालायक इन्स्पेक्टर या तिघांना कडकातील कडक शिक्षा झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. अशातच आता श्रीकलाच्या हातात लेडी कॉन्स्टेबलने बेड्या ठोकलेल्या असतात आणि श्रीकलाला तिथून उठवताच तिला जेव्हा शुद्ध आलेली असते त्यावेळेला तिने गोपाळला पाहिल्यावरती हादरते. ती लगेचच म्हणत असते, गोपाळ गोपाळ तू जिवंत आहेस? त्यावेळेला गोपाळ म्हणत असतो, हो जिवंत आहे, पण तू त्यावेळेला मला फासावर लटकवत होतीस, हसत होतीस तू त्यावेळेला, तुला काहीच वाटत नव्हतं, स्वतःच्या नवऱ्याला फासावर लटकवताना तुला काहीच कसं वाटलं नाही आणि आता मला जिवंत पाहून तुला आश्चर्य वाटतंय. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, पण यात माझा काय दोष आहे, सगळं माझ्या बाबांनी केलंय. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, स्वतःची चूक बाबांवर लपटू नकोस, तुम्हा दोघांनी मिळून केलंय, त्यावेळेला मी काय बेशुद्ध नव्हतो. आणि अशातच आता कमिशनर साहेबांनी आपली एक तुकडी थेट गोपाळराव लांडगेला पकडण्यासाठी पाठवलेली असते. इकडे गोपाळराव लांडगे हा शाळेच्या पाटल्या भागामध्ये लपून बसलेला असतो घोंगडी घेऊन. आता तिथे पोलिसांची एक तुकडी आधीपासूनच फिरत असते. शेवटी संशयास्पद व्यक्ती इथे बसला आहे आणि मग पोलिसांनी त्याला तिथून धरलेलं असतं. आता गोपाळराव लांडगे तोच आहे हे पोलिसांना कन्फर्म होताच पोलिसांनी त्याची चांगलीच धरपकड केल्यावर त्याला चांगलेच फटके देत आता तुरुंगात रवाना केलेलं असतं.
इकडे आपण पाहतोय आता गोपाळ हा गावात जिवंत आहे ही बातमी वाऱ्यासारखी पसरते आणि अशातच आता गावकऱ्यांनी गोपाळला पाहण्यासाठी गर्दी केलेली असते. अशातच आता आपण पाहतोय गावकऱ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण असतं. आपला गोपाळ परत आलाय. अधोक्षही खूप खुश असतो. इंदूला व्यंकू महाराज म्हणत असतात, खरंच इंदू, मी तुला गुरु म्हणून लाभलो आणि तू मला शिष्य म्हणून लाभलीस. हे आपलं एकमेकांचं भाग्य आहे, कारण तुझ्यासारखी शिष्या एखाद्या गुरुला मिळणं म्हणजे दुर्मिळच आहे. त्यावर लगेचच आता तिथले अनेक लोक म्हणत असतात, व्यंकू महाराज तुम्ही पण नक्कीच गेल्या जन्मी काहीतरी पुण्य केलं असणार, त्यामुळे तुम्हाला इंद्रायणी ही शिष्या म्हणून लाभली. अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अगदी बरोबर आहे तुमचं. आणि अशातच आता सगळे आनंदात असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? गोपाळने श्रीकला आणि या पोपटराव लांडगेला सहजासहजी सोडलेलं दिसतंय, पण खरंच पोलीस या दोघांना योग्य ते शिक्षा देऊ शकतात का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.